नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. ऑल इंडिया स्कॉलरशिप स्पर्धेत धुळ्याच्या गुलशन अतफाल स्कूलच्या मलिक अनसने जिंकले सुवर्णपदक. वर्षातून एकदाच होणाऱ्या केरळ येथील IMQ या संस्थेतर्फे घेण्यात येणाऱ्या स्कॉलरशिप स्पर्धेत शहरातील गुलशनने अतफाल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थी चिरंजीव मलिक अनस अब्दुल रेहमान यांनी सलग तिसऱ्यांदाच सुवर्णपदक जिंकले. धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील हजार खोली भागात राहणारा इयत्ता दुसरीत शिकणारा मलिक अनस अब्दुल रेहमान या विद्यार्थ्याने सलग तिसऱ्यांदा केरळ येथील IMQ या संस्थेतर्फे होणाऱ्या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. मलिक अनस याने बालवाडी, पहिली आणि आता दुसरीत असताना सलग सुवर्णपदकावर कब्जा केला आहे. केरळ येथील IMQ संस्थेतर्फे वर्षातून एकदाच ही स्कॉलरशिप स्पर्धा घेतली जात असते. सुवर्णपदक विजेता मलिक अनस अब्दुल रेहमान यांचे संस्थेच्या प्राचार्य Parveen madam, Rafia madam, Taslim madam, Sumaiya madam, police अधीक्षक एम रामकुमार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक विवेक पानसरे, उपविभागीय अधिकारी हिम्मत जाधव, LCB police निरीक्षक एम रमेश परदेशी आणि धुळे शहरातील अनेक नामांकित व्यक्तींनी प्रत्येकाने सत्कार करून गुणगौरव करण्यात आला. अतफाल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थी चिरंजीव मलिक अनस अब्दुल रेहमान यांनी सलग तिसऱ्यांदाच सुवर्णपदक जिंकले. धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील हजार खोली भागात राहणारा इयत्ता दुसरीत शिकणारा मलिक अनस अब्दुल रेहमान या विद्यार्थ्याने सलग तिसऱ्यांदा केरळ येथील IMQ या संस्थेतर्फे होणाऱ्या स्पर्धेत.